नमस्कार, मी Vijaya Waman. सरळ सरळ माझं एक मत आहे बुवा, एक वेळेस एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना डच्चू देतील, पण भाजप लोकसभेच्या जागा वाटपाबाबत कॉम्प्रोमाइज करणार नाही. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच जागा वाटपांच्या मुद्द्यांवरून राज्याचं राजकीय वातावरण तापलंय. जागा वाटपाचा तिढा सोडवणं हे निवडणूक जिंकण्यापेक्षाही कठीण काम मानलं जातं. याच जागा वाटपामध्ये ठाकरे आणि फडणवीसांचं फिसकलं होतं. जागा वाटपात सर्वच पदाधिकाऱ्यांचे समाधान करता येत नाही, त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही म्हणून अनेक जण पक्षांतर करून बंडाचा झेंडा फडकवत असतात. अशा नाराज गटाला रोखण्यासाठी राजकीय पक्षांकडून वेगवेगळी शक्कल लढवली जाते. महायुती व महाविकास आघाडी या नेत्यांमध्येही जागा वाटपावरून बंद दाराआड खलबतं सुरू आहेत. आता ही बंद दाराआड खलबतं जी आहे ती ऑन स्क्रीन घेतली तर ठीक आहे, म्हणजे ठाकरे फडणवीसांसारखं पुढे होणार नाही, परंतु पहले आप पहले आप या पद्धतीने महायुती व महाविकास आघाडी एकमेकांच्या जागा वाटपावर लक्ष ठेवून आहे. विरोधात असलेला पक्ष कुठे व कोणाला उमेदवारी देतो हे पाहून राजकीय आखाडे बांधणं अधिक सोयीचं ठरतं. म्हणून आघाडी युतीमध्ये जागा वाटपावरून वेगवेगळे सूत्र समोर आणले जात असले तरी कुणीही अंतिम फॉर्म्युला अजून काय ठरवला नाहीये. त्यातल्या त्यात महायुतीचा विचार केलास तर अद्याप त्यातील महत्त्वाचा व मोठा पक्ष असलेल्या भाजपनं जागा वाटपाबाबत कुठलेही सूत्र समोर आणले नसल्यानं सस्पेन्स काय. महायुतीत भाजप हा सर्वात मोठा व वजनदार पक्ष आहे. महाराष्ट्रात महायुतीच्या 45+ जागा निवडून आणणं भाजपचं प्रमुख लक्ष आहे. त्यामुळे जागा वाटप या मेरिटनुसारच होणार हे भाजपनं आधीच स्पष्ट केलंय. त्यानुसार भाजपनं 2 महिने आधी स्वतःच्या व मित्रपक्षांच्या लोकसभा क्षेत्रात एका कंपनीकरवी सर्वेक्षणाचं कामही करून घेतलंय. त्यानुसार खासदारांची कामगिरी, खासदारांचे लोकांमधील जनमत आणि निवडून येण्याची क्षमता या सगळ्या बाबी तपासूनच जागा वाटप केलं जाणार असल्याचं देखील भाजप नेते वारंवार सांगतात. त्यातच राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या महत्त्वाच्या राज्यांच्या विधानसभेच्या मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे भाजपला 12 हत्तीचं बळ मिळालंय असं म्हटलं तरी चुकीचं राहणार नाही. साहजिकच राज्याचा विचार करता लोकसभेच्या जागा वाटपात भाजपचीच मनमानी चालणार आहे हेही स्पष्ट आहे. आता राहता राहिला प्रश्न लोकसभेच्या जागा वाटपाच्या सूत्राचा. तर गेल्या वेळी 2019ला भाजपनं 25 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 23 जागांवरती त्यांचा विजय झाला. यंदा भाजप त्यात अजून 3 ते 4 जागा वाढवण्याची शक्यता आहे. भाजप यंदा 27 ते 28 जागा लढण्याची शक्यता आहे. शिंदे गटाला 12 ते 14 जागा मिळू शकतात, तर अजित पवार गटाला केवळ 5 ते 6 जागा सुटतील अशी शक्यता आहे. तर महायुतीतील इतर पक्षांना 2 ते 3 जागा मिळू शकतील अशी सुद्धा शक्यता आहे. रामदास आठवलेंना शिर्डीतून उमेदवारी मिळू शकते. महायुतीचा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप निश्चित नसला तरी भाजपला सर्वाधिक जागा सुटून त्यानंतर शिंदे गटाला खालोखाल जागा तर मिळणार आहेत. दुसरीकडे अजित पवार गट, अजित पवार गटानं आधीच बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड या लोकसभेच्या 5 जागांवरती दावा दाखला.
या व्यतिरिक्त अजून 2 ते 3 जागा पदरात पाडून घेण्याचा अजित पवार गटाचा प्रयत्न राहणार. अजित पवार गटातील काही नेत्यांच्या मते शिंदे गटा एवढ्याच जागा आपल्याला मिळाव्यात म्हणून त्यांनी अजितदादांना पाठपुरावा करण्याचा देखील सल्ला दिला. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावरून शिंदे व अजित पवार गटाला रस्सीखेच त्यांच्या दोघांमध्ये रंगेल, पण भाजपा अंतिम निर्णयावर राहणार. भाजपला राज्यातून किमान 45 खासदार निवडण्याचे टार्गेट देण्यात आले. त्यामुळे भाजप शिंदे गटातील काही खासदारांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी देखील बाध्य करू शकतं आणि हसत हसत शिंदेचे खासदार कमळावरती लढतील. दुसरीकडे शिंदे गटाच्याच काही खासदारांना स्वतः कमळाच्या चिन्हावर लढण्यातही स्वारस्य आहे. त्यामुळे एकीकडे कमळाच्या चिन्हावर लढल्यामुळे मुळात शिंदे गटाची ताकद कमी होऊन दुसरीकडे भाजपची ताकद वाढणार आणि भाजपच्या चिन्हावर लढल्यामुळे आपण नक्कीच जिंकू अशी भाबडी आशा देखील शिंदे गटाच्या खासदारांना लागून राहिली आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या आधी ऐनवेळी शिंदे गटातून अनेक इच्छुक भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी ही चर्चा जोरदार रंगते. आता ही गळती कशी रोखावी हे आव्हान एकनाथ शिंदेसमोर राहणार आहे. भाजपच्या आतील बातमीनुसार आधी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होऊ द्या आणि त्यानंतरच त्यातील काही नाराज गटाला आपल्याकडे आपण वळून भाजप मतांचे विभाजन करून निवडणुकीची रणनीती आखणार आहे. त्यामुळे भाजप सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत जे आहेत ते दिसत आहे. त्यामुळे पुढील किमान आठवडाभर जागा वाटपांच्या रणधुमाळीनेच राज्याचं राजकीय वातावरण जे आहे ते ढवळून निघणार हे नक्की आहे. पण सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट इतकाच की जे भाजपा म्हणेल तेच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना करणं भाग आहे. आणि जर आडव्यात, मुळात ते आडव्यात जाण्याची प्रक्रियामध्ये घुसणारही नाही बरं का, कारण सत्तेची लालसा इतकी होती की यांनी डायरेक्ट त्यांचे पक्ष फोडले, चिन्ह मिळवलेत. त्यामुळे यांना आता भाजप जे म्हणेल तेच करणं आहे. शेवटी पुन्हा रिटर्न आले तरी सुद्धा त्यांच्यातील जी विश्वासार्हता होती ती विश्वासार्हता संपलेली आहे किंवा त्यांच्यावर ठेवलेली विश्वास जो होता तो संपलेला. आणि आता भाजप जसे म्हणेल तसेच करणं आहे. शेवटी कठपुतली म्हणूनच नाचावं हे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना लागणार आहे. जे असेल ते लोकसभेमध्ये भाजपा पॅटर्न जोरदार चालतो, कारण मोदींकडे बघून मोठ्या प्रमाणावर वोटिंग होतं. त्यामुळे या ठिकाणी तरी राष्ट्रवादीचा फारसा करिश्मा चालत नाही किंवा काँग्रेसचाही चालत नाही. या ठिकाणी काही प्रमाणात ठाकरे गट चालू शकतो, मात्र विधानसभेला जे आहे ते पवार जोरदार टक्कर देतील एवढं तर चित्र स्पष्ट. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतं, भाजपाला लोकसभेला महाराष्ट्रामध्ये पहिल्यापेक्षा जास्त यश मिळेल की काही प्रमाणावरती घाटा सहन करावाच लागेल, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे? कमेंट करा. विषय मुद्दा आवडला असेल तर होऊ द्या शेअर. जय महाराष्ट्र पब्लिक.